आज आपण बेसनाचा वापर अजिबात न करता मुगाच्या डाळीपासून मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत कोथिंबीर वडी करणार आहोत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर या वड्या करण्यासाठी मी एका बाउलमध्ये अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. डाळ धुवून झाली की डाळीमध्ये साधारण डाळ भिजेल आणि थोडं पाणी वर राहील इतपत पाणी घालते आणि यावर झाकण ठेवून डाळ आपल्याला 2 तास भिजू द्यायची आहे. डाळ भिजते तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यात 3 हिरव्या मिरच्या, 1 ते 1.5 इंच आलं आणि 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. 1 चमचाभर जिरं घेतलं आहे. लसणाच्या पाकळ्या थोड्या जास्त घेतल्या, यामुळे वडीला मस्त चव येते. तर याची मी मिक्सरमधून अशी भरड करून घेतलेली आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. 2 तासामध्ये मुगाची डाळ अगदी व्यवस्थित भिजली आहे, नखाने तुटते आहे. यातलं मी आता पाणी काढून घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची आपण पेस्ट करून घेऊ. पाणी न घालता मिक्सरमधून मी आता फिरवून घेते. खूप अगदी बारीक वाटली नाही गेली, थोडी जाडसर असेल तरीही चालू शकतं. तर मुगाची डाळही मी इथे वाटून घेतलेली आहे. खूप अगदी बारीक केलेली नाही, थोडी जाडसरच ठेवली आहे. आता कोथिंबीर वडीचा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे कोथिंबीर. इथे मी 1 जुडी कोथिंबीरीची स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि थोडा वेळ कापडावर ठेवून थोडी कोरडी करून घेतलेली आहे. कोथिंबीर जितकी शक्य आहे तितकी छान बारीक चिरून घ्यायची. वडी करण्यासाठी कोथिंबीर निवडताना कोथिंबीरीची फक्त पानच न घेता थोडी कोवळी देठं घेतली तरीही वडीची चव छान लागते. इथे मी काही कोवळी देठही घेतलेली आहेत. तर सगळी कोथिंबीर इथे छान बारीक चिरून झालेली आहे. गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये 2 चमचे तेल घालते. आता यामध्ये आपण जी आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतली आहे ते घालूया. पेस्ट साधारण एखाद मिनिट छान परतून घेऊया, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा कमी होईल. ही पेस्ट साधारण एखाद मिनिट परतल्यावर यामध्ये मी 2 चमचे तीळ घालते. तीळ घातल्याने वडीला मस्त खमंग चव येते. तीळ तुम्ही असे सुरुवातीला घालू शकता किंवा वडी थापताना वरून लावू शकता. तीळ एखाद मिनिट परतल्यावर आता यात मी पाव चमचा हळद घालते, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर आहे, फक्त रंगासाठी घातली आहे. चवीपुरता मीठ घालू. 3 हिरव्या मिरच्यांची पेस्ट आपण इथे वापरलेली आहे, त्यामुळे फक्त रंगासाठी मी थोडी मिरची पावडर घातली आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता एखाद मिनिट हे परतून घेतल्यावर यामध्ये मी कोथिंबीर घालते. सुरुवातीला जरी ही कोथिंबीर खूप जास्त दिसत असली तरी थोडी परतल्यावर श्रिंक होते आणि मग एवढीशी दिसायला लागते.
साधारण 2-3 मिनिट परतल्यावर तुम्ही बघू शकता कोथिंबीर अगदी एवढीशी झालेली आहे. आता यामध्ये आपण केलेली मुगाच्या डाळीची पेस्ट घालून घेऊया. ज्यांना बेसन किंवा चण्याची डाळ खाल्ल्याने त्रास होतो ते हे अशी मुगाच्या डाळीची कोथिंबीर वडी नक्की करू शकतात. व्यवस्थित मिक्स करून घेते आणि मुगाची डाळ शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. सुरुवातीला आपण अर्धी वाटी मुगाची डाळ भिजत घातली आणि भिजलेली डाळ अजिबात पाणी न घालता वाटली. आता यामध्ये मी अर्धा वाटी पाणी घालणार आहे. या अर्धा वाटी पाण्यामध्ये मुगाची डाळ छान शिजते आणि आपल्याला हवी तशी परफेक्ट कन्सिस्टन्सी या वडीची होते. मुगाची डाळ जशी जशी शिजेल तसं हे मिश्रण घट्ट होत जाईल. भिजवलेली मुगाची डाळ आहे आणि आपण पेस्ट केलेली आहे, त्यामुळे शिजायला वेळ लागत नाही. साधारण 2-3 मिनिट फक्त आपण आता परतून घेऊया. साधारण 2-3 मिनिट परतल्यावर तुम्ही बघू शकता हे मिश्रण कोरडं झालेलं आहे आणि याचा छान गोळा व्हायला लागलेला आहे. साधारण असा गोळा होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं कोथिंबीर वडीचं परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. बऱ्याचदा कोथिंबीर वडी करताना आपण मिश्रण उकडून घेतो आणि मग वड्या तळून घेतो, पण या पद्धतीमध्ये वड्या अगदी पटकन होतात, कारण मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे, त्यामुळे आता वेगळं आपल्याला वाफवायची गरज नाही आहे. एका ट्रेला इथे मी थोडं तेल लावून ग्रीस केलेलं आहे. यावर हे कोथिंबीर वडीचं मिश्रण घालते आणि थोडं पसरवून घेऊया. वडी आपल्याला खूप पातळ थापायची नाही आहे, मिश्रण थोडं आहे, त्यामुळे ट्रेच्या अर्ध्याच भागावर मी वडी थापून घेते. वड्यांचं मिश्रण थोडं गार व्हायची वाट बघूया, म्हणजे वड्या आपल्याला व्यवस्थित कापता येतात. साधारण 5-10 मिनिटातच वडीचं मिश्रण व्यवस्थित गार झालं आहे. आता वड्या मी कापून घेते. सगळ्या वड्या कापून झाल्या की आता वड्या आपण फ्राय करून घेऊया. वड्या कमी तेलकट व्हाव्या म्हणून मी शॅलो फ्राय केल्या, पण मी सजेस्ट करीन वड्या तुम्ही डीप फ्राय करा, कारण अशा शॅलो फ्राय केल्यावर दोन्ही बाजूनी वड्या छान कुरकुरीत होतात, पण मध्ये थोड्या मऊ राहतात. त्यामुळे डीप फ्राय केल्यावर सगळ्या बाजूनी मस्त कुरकुरीत वड्या तळल्या जातात. सगळ्या वड्या मी इथे फ्राय करून घेतलेल्या आहेत. वड्या मस्त कुरकुरीत होतात आणि मुगाच्या डाळीच्या असल्यामुळे चवीलाही खूप छान लागतात. तर अशा या थोड्या वेगळ्या मुगाची डाळ वापरून केलेल्या कोथिंबीर वड्या नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.